विद्याभारती विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, साईलीला नगरी, Digras. वर्ग 11वी व 12वी मध्ये प्रवेश देणे सुरू. जनरल सायन्स व फिशरी सायन्स व्यावसायिक अभ्यासक्रम उपलब्ध. त्वरा करावा, आजच शैक्षणिक सत्र 2025-26 ऑनलाईन प्रवेश अर्जात आमच्या कॉलेजला प्रथम प्राधान्य देऊन आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा व 5000 रुपये शिष्यवृत्ती मिळवा. कार्यालयीन वेळ सकाळी 10 ते 5. अधिक माहितीकरिता संपर्क हेमंत डुबे, 7385656233, नितीन राऊत, 9834458178. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या नाल्यांचा उपसाची घाण व कचरा रस्त्याच्या कडेला, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. Digras शहरातील भारतनगर, तेलंगीपुरा, आर्णी नाका, बापूनगरसह अनेक भागातील नाला उपसाची घाण व कचरा रस्त्याच्या कडेला जमा केल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. Digras शहरातील कचरा जमा करण्याकरिता डम्पिंग ग्राउंड आहे, तर नाले उपसाचा कचरा व घाण साफ केल्यानंतर त्याची विल्हेवाट लावणे गरजेचे आहे. परंतु उपसा झाल्यानंतर कचरा व घाण रस्त्याच्या बाजूला जमा केली जाते. Digras शहरात मागील आठवड्यामध्ये पाऊस पडला असता रस्त्याच्या कडेला असलेली घाण व कचरा यामुळे अनेक भागात दुर्गंधी पसरली होती. तसेच पुढे पावसाळा ऋतू सुरू होणार असल्याने रस्त्याच्या कडेला नाली उपसा केलेली घाण व कचरा असाच राहिला तर नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण होणार आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.